नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहूयात महत्त्वाची बातमी. शहराच्या मध्यवर्ती भागातील एका नामांकित रुग्णालयात काही महिन्यांपूर्वीपर्यंत नोकरी करणारा एमबीबीएस डॉक्टर अंमली पदार्थ तस्कर निघाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं संबंधित डॉक्टरसह तिघांना अटक करून त्यांच्याकडून सुमारे पंधरा लाख रुपयांचा मेफेड्रोन हा अंमली पदार्थ जप्त केलाय. ही कारवाई बिबवेवाडीतील निमंत्रण हॉटेलसमोर करण्यात आली. मोहम्मद उर्फ आयान जारून शेख असे डॉक्टराचं नाव आहे. त्याच्यासह सॅम्युअल बाळासाहेब प्रताप, अनिकेत विठ्ठल कडले या दोघांना अटक केली आहे. या तिघांविरोधात बिबवेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हे शाखेचे वरिष्ठ निरीक्षक प्रशांत अन्नछत्रे, सहाय्यक निरीक्षक अनिल सुरवसे, उपनिरीक्षक दिगंबर कोकाटे, दयानंद तेलंगे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.